राष्ट्रसेविका समितीच्या Kolhapur शाखेच्या वतीनं आज शस्त्रपूजन, व्याख्यान आणि शहराच्या प्रमुख मार्गावरून संचलन असा उपक्रम घेण्यात आला. शिस्तबद्धरित्या झालेल्या या संचलनानं शहरवासियांचं लक्ष वेधून घेतलं. त्यानंतर प्रायव्हेट हायस्कूलमध्ये विजयादशमीचा उत्सव पार पडला. वंदे मातरम या गीताचं महत्त्व विशद करण्यात आलं. कोल्हापुरातील राष्ट्रसेविका समितीच्या वतीनं देशभक्तीपर विविध उपक्रम राबवले जातात. नवरात्र आणि दसऱ्यानिमित्त दरवर्षी संचलनही केलं जातं. यंदाचा उपक्रम महिलांच्या प्रतिसादात पार पडला. सकाळच्या सत्रात सेविकांचं संचलन झालं. प्रायव्हेट हायस्कूलपासून संचलनाची सुरुवात झाली. PTM गल्ली, कोळेकर तिकटी, सनगर गल्ली, खरी कॉर्नर, मिरजकर तिकटी, भारत डेअरी मार्गे पुन्हा प्रायव्हेट हायस्कूलमध्ये संचलनाची सांगता झाली. शहराच्या प्रमुख मार्गावरून सेविकांनी सवाद्य केलेलं शिस्तबद्ध संचलन नागरिकांचं लक्ष वेधून घेणारं ठरलं. त्यानंतर प्रायव्हेट हायस्कूलमध्ये विजयादशमीचा उत्सव पार पडला. अधिकाऱ्यांच्या हस्ते शस्त्रपूजन करण्यात आलं. यावेळी व्याख्यानाचा कार्यक्रम झाला. गडहिंग्लजचे प्राध्यापक दत्ता देशपांडे यांनी वंदे मातरम या प्रेरक गीताबाबत सविस्तर माहिती दिली. वंदे मातरम या गीताचं स्वातंत्र्य लढ्यामध्ये अनन्यसाधारण महत्त्व होतं. या स्फूर्तिदायक गीतानं भारून जाऊन असंख्य लोकांनी आपलं सर्वस्व मातृभूमीसाठी अर्पण केलं. समितीच्या सेविकाही भारतमातेच्या उन्नतीसाठी स्त्रियांच्या संघटनाचं काम करतायत. सेविकांनी वंदे मातरमचा भाव मनात जागृत ठेवून समाजमन सुदृढ, सुसंस्कारित होण्यासाठी प्रयत्न करावेत, असं आवाहन प्राध्यापक देशपांडे यांनी केलं. या कार्यक्रमासाठी Kolhapur विभाग संपर्क प्रमुख मेघाताई जोशी, प्रांतप्रमुख केतकी प्रभुदेसाई, दक्षिण उत्तर Kolhapur जिल्हा कार्यवाहिका अनघा नाईक, गौरी मुजुमदार, शहर कार्यवाहिका प्रज्ञा परांजपे, गीता गुजर, अपर्णा कुलकर्णी, गौरी गरगटे, संध्या गवळी यांच्यासह Kolhapur शहर, इचलकरंजी, panhala या ठिकाणाहून सेविका सहभागी झाल्या होत्या.